देवेंद्र फडणवीसांना अनिल देशमुखांकडून अडकवण्याचं काम झालं असलं तर ते कसे प्रयत्न केले झालेत हे जस्टिस चांदीवाल यांनी सांगावं. जस्टिस चांदीवाल हे आयोगाचे प्रमुख आहेत. आयोगाचं काम हे वस्तुस्थितीचा अहवाल देणं असतं, क्लीन चिट देणं किंवा निर्णय जाहीर करणं नाही. आयोगाचे प्रमुखच निर्णय हे जाहीर करत असतील तर हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट बंद करायला हवे असं म्हणत राष्ट्रवादी Congress शरद पवार गटाचे नेते रोहित पवार यांचं म्हणणं आहे. माजी गृहमंत्री अनिल देशमुखांना क्लीन चिट देण्यात आली नसल्याचा गौप्यस्फोट न्यायमूर्ती चांदीवाल यांनी केल्यानंतर राष्ट्रवादी Congress शरद पवार गटाचे नेते रोहित पवार यांनी जस्टिस चांदीवाल यांच्यावर केलेल्या वक्तव्यानं मोठी खळबळ उडाली आहे. काय म्हणालेत रोहित पवार? माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांना क्लीन चिट दिली नसल्याचा खुलासा केल्यानंतर रोहित पवार यांनी जस्टिस चांदीवाल यांच्या निर्णयावर जोरदार टीका केली आहे. ते म्हणाले, देवेंद्र फडणवीसांना अनिल देशमुख यांच्याकडून अडकवण्याचं काम झालं असलं तर कसं प्रयत्न झाले हे जस्टिस चांदीवाल यांनी सांगावं. जस्टिस चांदीवाल हे आयोगाचे प्रमुख आहेत. आयोगाचं काम हे वस्तुस्थितीचा अहवाल देणं असतं, क्लीन चिट देणं किंवा निर्णय जाहीर करणं नाही. वांजेंच्या माध्यमातून पवार कुटुंबियांना अडकवण्याचा प्रयत्न. जस्टिस चांदीवालांनी केलेल्या गौप्यस्फोटात माजी गृहमंत्री अनिल देशमुख आणि वांजेंकडून फडणवीसांना गोवण्याचा प्रयत्न झाल्याचं म्हटले. शपथपत्रात वांजेनं ajitpawar, शरद पवारांची नावं घेतलेत, पण नाव घेणाऱ्यांचे मनसुबे ओळखून नाव हे रेकॉर्डवर घेतली नाहीत असं म्हटलंय. यावर रोहित पवार म्हणाले, वांजेंच्या माध्यमातून भाजपकडून पवार कुटुंबियांना देखील अडकवण्याचा प्रयत्न ही वस्तुस्थिती आहे. आयोगाचे प्रमुख हा निर्णय जाहीर करत असले तर हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट हे बंद करायला हवेत. जे पण सत्य आहे ते सत्य बाहेर यायला हवं. न्यायमूर्ती चांदीवाल नेमकं काय म्हणालेत? अनिल देशमुख यांना क्लीन चिट दिलेली नाही. मी माझ्या अहवालात क्लीन चिट हा शब्दच वापरला नाही. परमबीर सिंह यांनी जी माघार घेतली त्याबद्दल मी माझ्या अहवालात टीका केली, पण मी क्लीन चिट दिलेली नाही. साक्षी पुरावा आला नाही, अहवालात पुरावा नाही असं म्हटलंय. परमबीर सिंह, सचिन वाझे यांनी त्यांच्याकडे पुरावे असूनही दिले नाहीत. पुरावे दिले असले तर नक्कीच काही घडलं असतं असं चांदीवाल यांनी म्हटलं आहे.